आज सर्वांसमोर घराघरात प्रश्न ऐरणीवर आहे तो मुला मुलींच्या विवाहाचा. आज या कार्यातून विवाह मंडळ काम करतायत. आम्ही दिंडोरी त्र्यंबकला प्रति गुरुवार रविवारी विवाह परिचय मेळावे भरवतो. शेकडो वधूवरांना ती एक पर्वणी, बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं, पण रुसवे फुगवे मान सन्मान रहित असं साध्या सुध्या आचरणातून त्यांची एक पर्वणी भरत असते. कृपया आपण सर्व पुणेकरांनी आणि पुणे जिल्ह्यानं हे व्रत गावागावांमध्ये, केंद्रांकेंद्रांमध्ये, ग्रामपंचायतींपर्यंत हा सर्वांगीण विकासाचा बिंदू आहे. आणि गावाचा विकास करायचा असेल तर असे मूलभूत विचार, ऋणानुबंधिक विचार जनतेच्या मनात रुजवणं क्रमप्राप्त आहे. आणि हे संस्कार केवळ डोक्यावर न करता ते अंतःकरणात करायचे असतात. म्हणून अत्यंत अंतःकरणपूर्वक आज मुलामुलींच्या विवाहाचे जे प्रश्न ऐरणीवर आहे त्यातले त्यात एक वेळी मुलींचं लग्न करणं सोपं आहे, तुम्हाला थोडं हसू येईल, पण मुलांचं लग्न करणं फार अवघड आहे. त्यातही मिळाली सूनबाई चांगली तर ठीक, समजा खटाळ सूनबाई मिळाली काय होईल हे कोणी ज्योतिषांनी सांगण्याचं काही कारण नाही, ते आपणाला माहीत आहे. म्हणून या वास्तवावर प्रकाश टाकण्याचं काम, प्रात्यक्षिक कृती करण्याचं काम आपलं विवाह मंडळ करत आहे. कृपया इथे आपल्यात विवाह मंडळात काम करणारे प्रतिनिधी आले असतील, भगिनी पुरुष, त्यांनी आपला परिचय करून द्यावा. <clears throat> Pune जिल्ह्यात विवाह मंडळाची खूप गरज आहे आणि आपण एक कृतसंकल्प करावा की आपण बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं मुला मुलींची विवाह साखरपुड्यात करा, सोप्या पद्धतीत करा. अनेक उद्योगपतींना आम्ही आव्हान करू की मुलामुलींची विवाह करणं म्हणजे एक यज्ञ केल्याचं श्रेय आहे. त्यातही आमच्या विवाह मंडळानं दोन पाऊल पुढे टाकून <clears throat> शहीद जवान त्यांच्या मुलामुलींची विवाह ऐरणीवर आहेत. महाराष्ट्रात आत्महत्या करणारे शेतकरी त्यांच्या मुलामुलींची विवाह ही गंभीर बाब आहे. <clears throat> हे कोण करेल? म्हणून आपल्या जिल्ह्यात आणि राज्यात जे उद्योगपती आहे त्यांना आपण कळकळीनं सांगावं की बाबांनो, तुम्ही तुमच्या मुलांच्या लग्नाला खूप खर्च करता, थोडासा खर्च, थोडीशी माणुसकी यांच्यासाठी जर तुम्ही पेरली, एक यज्ञ केल्याचं श्रेय तुम्हाला मिळणार आहे, महायज्ञ केल्याचं श्रेय मिळणार. म्हणून समसकाला पाहू या उक्तीप्रमाणे आपण समाजात ही जी असमतोल निर्माण झालेला आहे तो समतोल साधण्याचा प्रयत्न करावा, हे कळकळीचं आवाहन विवाह मंडळातून आपणा सर्वांनी सर्वांपर्यंत पोचवावं, करावं. ही सामाजिक बांधिलकी आहे.